परत एकदा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती स्टॉक मार्केट ऑलवेजमध्ये. कृपया त्याच्या अगोदर मी सांगू इच्छितो की प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तेवढंच मला प्रोत्साहन मिळेल पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आज पाहणार आहोत आपण फंडामेंटल आणि Technical Analysis म्हणजे काय, त्याच्यामध्ये फरक काय आणि ते आपल्या investment मध्ये, trading मध्ये आणि शेअर मार्केटमध्ये त्याचा कसा फायदा होऊ शकतो. तर चला आपण पाहूया. Fundamental analysis. Fundamental analysis म्हणजे एखाद्या कंपन्यांचे मूलभूत बाबींचे विश्लेषण. यात कंपन्यांच्या आर्थिक स्थिती, व्यवस्थापन, उद्योगाचे स्थान, उत्पन्न, नफा, कर्ज, संपत्ती, बाजारातील स्पर्धा यांचा अभ्यास केला जातो. याचा मुख्य उद्देश म्हणजे हे थेरो म्हणजे कंपनीचा आर्थिक स्थिरता आणि भविष्यातील वाढीचा अंदाज घेणे असतो. मुख्य घटक ह्याच्यात कुठले आहेत? रेव्हेन्यू, कंपनीचे उत्पन्न किती आहे बाबा, अर्निंग किती आहे कंपनीची, नफा किती कमवते, कर्ज किती आहे, सगळ्यात महत्त्वाचं कर्ज किती आहे, मॅनेजमेंट कंपनीचे नेतृत्व कोण करते, डायरेक्टर मॅनेजिंग कोण आहे, स्टाफ कसा आहे, मार्केट बाजारातील हिस्सा किती आहे, कंपनीचा गुण उद्योगामधील हिस्सा किती आहे. हे आता पाहूया आपण आर्थिक अहवाल. त्याच्या ह्याच्यामध्ये थोडा डिटेल जाऊया आपण रेव्हेन्यूमध्ये. बघा, प्रॉफिट आणि लॉस अकाउंट खर्च दाखवतो फंडामेंटल, बॅलन्स शीट कंपनीची मालमत्ता, कर्ज, भांडवलीची माहिती, कॅश फ्लो स्टेटमेंट, कंपनीत किती रोखे येतात जातो, तो पैसा येतो किती आणि जातो किती. ह्याच्यामध्ये मुख्य की रेशो काय येतात, पी रेशो, शेअरच्या किमतीचा नफ्याशी संबंध किती आहे हे दाखवतं. डेट टू इक्विटी रेशो म्हणजे कर्ज आणि भांडवलाचे प्रमाण किती आहे हे दाखवतो. Return on equity R O E, गुंतवणूकदारांच्या भांडवलावर मिळणारा परतावा, रिटर्न किती आहे त्या कंपनीचं हे दाखवतो. क्वालिटेटिव्ह फॅक्टर बघू आपण, मॅनेजमेंट क्वालिटी कशी आहे, गुणवत्ता कशी आहे त्यांची, मार्केट पोझिशन, बाजारातील स्थान काय आहे त्या कंपनीचं, कम्पॅरेटिव्ह ॲडव्हान्टेज बघा, स्पर्धा कुठल्या कंपनीसोबत आहे. आता फायदे पाहू शकता आपण फंडामेंटल अनालिसिसचे. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उपयुक्त आहे, कंपनीच्या वास्तविक मूल्यानुसार गुंतवणुकीचा निर्णय आहे. आता तोटे पण आहे त्याच्यामध्ये बघा, गुंतव गुंतागुंतीचे आणि वेळखाऊ प्रकार आहे हा. गुंतागुंतीचे आणि वेळखाऊ थोडंसं काय आहे, थोडं क्लिष्ट आहे हा. अल्पकालीन trading साठी उपयुक्त नाही आहे, दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उपयुक्त, अल्पकालीन trading साठी उपयुक्त नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. फंडामेंटल जो लाँग टर्म investment असतो त्याला असतं. आता हा टेक्निकल ॲनालिसिसचा चार्ट आहे, पाहू शकता तुम्ही. Technical Analysis म्हणजे काय, तांत्रिक विश्लेषण म्हणजे भूतकाळातील किंमत आणि trading व्हॅल्यूमच्या आधारे भविष्यात किंमत हालचालींचा अंदाज घेण्याची पद्धत. प्राईस चार्ट असते, ह्याच्यामध्ये प्रमुख घटक हा price chart, technical analysis candlestick chart असतो तुम्ही जे पाहता तो, लाईन चार्ट असतो, इंडिकेटर आहेत त्याच्यामध्ये टेक्निकलमध्ये, आर एस आय इंडिकेटर आहे, M A C D moving average convergence divergence आहे, ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड स्थिती मोजतो R S I. M A C D काय करतं, ट्रेड बदलांचा अंदाज दाखवतो. मुव्हिंग ॲव्हरेज पन्नास पन्नास दिवसाचा असतो, दोनशे दिवसाचा असतो मुव्हिंग ॲव्हरेज, असे असतात.
आता चार्ट पॅटर्न पहा तुम्ही, त्याच्यामध्ये चार्ट पॅटर्नमध्ये टेक्निकलमध्ये हेड अँड शोल्डर पॅटर्न असतो, उलटफेरीचे संकेत असतात, डबल टॉप बटन असतो. फायदे पहा, अल्पकालीन trading साठी उपयुक्त आहे, अल्पकालीन दीर्घकालीन दोन्ही trading साठी उपयुक्त आहे. स्पष्ट trading सिग्नल आणि चार्ट पॅटर्न हे फार महत्त्वाचं आहे. तोटे पाहू शकता, दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उपयुक्त नाही. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उपयुक्त केव्हा होईल हे माहिती आहे का? जेव्हा आपण वीकली आणि मंथली जेव्हा पाहू ना तेव्हा हे दीर्घकालीनसुद्धा उपयोगी पडतं मित्रांनो. बाह्य घटकांचा विचार करत नाही. आता आपण फरक पाहूया. फरक पहा, वैशिष्ट्य पहा, Fundamental Analysis आणि Technical Analysis फरक आहे. लक्ष काय आहे? कंपनीचे वास्तविक मूल्य ठरवणे, किमतीतील हालचालींचा अंदाज ठरवणे, कालावधी दीर्घकालीन अल्पकालीन. साधने बघा, आर्थिक अहवाल, P P R O E charts, R S I, M A C D pattern. पद्धत आर्थिक आणि गुणात्मक विश्लेषण, किंमत आणि व्हॅल्यूम डेटा विश्लेषण. उपयुक्त गुंतवणूक निर्णय, trading निर्णय. तर हे होतं पूर्णतः बेसिक फरक काय आहे टेक्निकल आणि फंडामेंटलमध्ये. तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.